बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात असणाऱ्या व येणाऱ्या प्रत्येक माणसाशी चांगले वागा, बोला, त्या पर जिव्हाळ्याने माणसे जोडा, कारण भविष्यात आपले कोणाशी काय होईल व आपल्याला कोणाशी काय काम पडेल हे सांगता येत नाही. बांधवांनो, जीवनात असणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक माणसाशी चांगले वागा, बोला व माणसे जोडा, कारण भविष्यात आपले काय होईल व आपल्याला कोणाशी काय काम पडेल हे सांगता येत नाही. बांधवांनो, उदाहरणार्थ एका माणसाकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्ध सर्व काही असं होतं. त्या गावामध्ये तो भरपूर असा श्रीमंत होता. त्याला 2-3 मुलं होती, 3 मुलं होती. त्याच्याकडे सर्व काही असताना त्याला असं वाटत असे, तो दुसऱ्याला मात्र त्याचे ते गुलामच समजत असे. यानं मोह काम ऐकावं, यानं असं करावं, त्यानं तसं करावं, कारण त्याच्या इथली शेतीबाडी पद पैसा ह्याच्याकडे कोणाकडं नव्हतं. म्हणून तो प्रत्येकाला गुलाम समजत असे, माझंच काम ऐकावं, ये रे जाय रे, त्याची भाषा, त्याचं ते वागणं बोलणं हे लोकाला समजत असे. असे दिवसामागून दिवस गेले, सर्व काही त्यांचं हे चालू होतं. परंतु त्याचं वय झाल्यानंतर मग त्याच्या ते वागण्यामुळं ये रे जाय रे का रे आणि याच्या हुमरी तेऱ्यामुळं याच्यामुळं लोकं त्याच्यावर नाराज झाले. लोकं नाराज झाल्यामुळं आणि घरचेसुद्धा त्याच्यासोबत चांगलं राहत नसायचे त्याच्या वागण्यामुळं बोलण्यामुळं. मग घरचे मुलं सुना नातवंड याच्यासोबतसुद्धा चांगले राहत नसत. त्याचं त्यांना टेन्शन आलं की बाबा माझ्याकडे एवढं पद पैसा प्रतिष्ठा सर्व काही असताना, सर्व काही माझ्याकडे असताना माझ्यासोबत चांगले का राहत नाहीत आणि मला चांगलं हे काऊन करत नाहीत, याचं त्याला टेन्शन आलं. तर टेन्शन पायी त्याला पॅरालिस झाला आणि पॅरालिस झाल्यामुळे तो जागेवरच पडला. जागेवर पडला, परंतु त्याच्या मुलानं लाजकाजं त्यांना पैसे लावले, थोडंफार हे केलं, परंतु त्याचा एक हात आणि एक पाय गेला आणि तो अपंग झाला. अपंग झाला, परंतु त्याला दुसऱ्याचा आधार घेतल्याशिवाय काहीच काम करता येत नव्हते. पहिलेच तर त्याचे नातवंड आणि मुलं सुना त्याचा तिरस्कार करू लागले, परंतु मग त्याला याची त्याची जरूरत पडू लागली.
मग ज्याच्यासोबत तो वाईट वागला, बोलला, हे करू लागला, ते माणसं मग त्यालासुद्धा मदत करत नसत. काही जाऊ द्या ना बाबा, त्याला मदत करावं, आपल्याला काय झालं, ते वागला बोलला त्याच्याकडे होतं म्हणून, पण काही मदत करायची काही करत नसत आणि काही त्याची टिंगलटवाळी करायची. मला सांगा असं करायचे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जीवनात असणाऱ्या व येणाऱ्या प्रत्येक माणसाची जिव्हाळ्याने आपुलकीने वागा, बोला, राहा, नसता अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. एवढं ठिकाणी सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम पडत असेल त्यांना तो शेअर करा. त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा दाखवा पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी बंधूंनो, धन्यवाद पुन्हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल.